बुद्धवाड्याला बोलवा तुम्ही तुमच्याकडे आणि सगळ्या गावात गावातल्या सगळ्या लोकांनी प्रत्येकाकडून प्रत्येकाने एका घरातून सगळ्या पक्वान्नाचं ताट आणलं पाहिजे आणि ते ताट सगळ्या जणांनी मिळून काला करून सगळ्या आपल्या मातंग बंधूंना देऊया.
चौसष्ट सत्याऐंशी.
असं तुम्हाला वाटतंय कधीतरी? कधीतरी वाटतंय का? कधीतरी मनात आलं का? नाही. आता तरी वाटून द्या, आता तरी वाटून द्या, एवढंच माझं सांगणं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या लग्नामध्ये नको त्या लोकांना किती खर्च करता हो? किती खर्च करता, किती खर्च करता है ना? किती लोकांना त्या साड्या आणि आहेर करता करता की नाही? हो, तुम्हाला तो माझी एक गरीब बहीण त्या मातंगवाड्यामध्ये आहे, बुद्धवाड्यामध्ये आहे, हे तुम्हाला आठवण कधी जाऊन दे, तिला एकदा बोलूया आणि तिला काय करूया, साडी देऊया असं वाटतं का? तुम्ही नाही दिले तर तो ख्रिश्चन द्यायला तयार आहे ना बाबा. तो मुस्लिम, तो मुसलमान मौलाना.